नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. जेव्हा आध्यात्मिक किंवा धार्मिक विषय निघतो आणि कोणत्या देवाला तू जाऊन आला ही गोष्ट चर्चिली जाते, तेव्हा शेगावच्या गजानन महाराजांच्या स्थानाबद्दल बरंच चांगलं बोललं जातं. कारण येथील स्वच्छता, टापटीप, शांतता, जे जे मंदिराला अभिप्रेत आहे ते शेगावला घडतं. पण इतर तीर्थक्षेत्राचं नाव काढल्यानंतर लोक नाका मुरडतात, स्पष्टपणे कोण बोलत नाही. पण आज ज्याची गरज आहे ते मात्र देवाच्या दारात केलं जात नाही. पौर्णिमा, अमावस्या किंवा उत्सव, सण यावेळी झुंडीच्या झुंडी हल्ली तीर्थक्षेत्री जात असतात. अक्कलकोटचंच उदाहरण द्यायचं झालं तर मुंबईहून सोलापूरला येणारी आणि सोलापूरहून मुंबईला जाणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस पौर्णिमेच्या अगोदर आणि दुसऱ्या दिवशी प्रचंड गर्दीने भरून वाहत असते. कारण पौर्णिमेच्या निमित्ताने बरेच भाविक अक्कलकोटला येतात. मग येताना कोण आणतं, काय आणतं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. गाणगापूरला सुद्धा, अन्य तीर्थक्षेत्रीसुद्धा लोक जे देवाला न्यायला पाहिजे आणि जे देवाला अभिप्रेत आहे ते काहीही घेऊन जात नाही. देवाला वस्त्र घालण्याचा आपल्याला अधिकार काही नाही. एक मोठेपणासाठी लोक चांगल्या चांगली वस्त्र घेतात, देवाजवळ ठेवतात, नंतर ती जमा केली जातात आणि पुन्हा विकली जातात. त्याचबरोबर नारळ, हार, पेढे हे तर मी कायम सांगतो. त्यामुळं होतंय काय की तीर्थक्षेत्री अतिशय अस्वच्छता वाढत चाललेली आहे. कोणत्याही मंदिरामध्ये जा, सकाळी एकदा मंदिर स्वच्छ करतात किंवा संध्याकाळच्या वेळेस, मात्र तिथं जे नारळ, हार, पेढे पडलेले असतात, काही फुलं पडलेली असतात, त्याचा वास येतो. अस्वच्छता असल्यामुळं लोकांना कुठं निवांत बसता येत नाही. देवाला काय अभिप्रेत आहे हे खरं अनेक ग्रंथामध्ये सांगितलं आहे. देवाने सांगितलं की जेव्हा तुम्ही माझ्या दारात येता त्यावेळेस तुम्ही फक्त मला भाव अर्पण करा. मी भावप्रिय आहे, बाह्यप्रिय नाही. परंतु नेमकं उलटं चाललेलं आहे. लोक अत्तराच्या बाटल्या घेऊन जातात, ती डुप्लिकेट असतात, उदबत्त्या घेऊन जातात, त्यात भेसळ भरपूर असते. नको ती वस्त्रे घेऊन जातात, खाद्यपदार्थ घेऊन जातात, ते एक ठीक आहे, आपल्या स्वतःसाठी खायचं असतं.
कारण काही ठिकाणी गैरसोय आहेत, पण ते सुद्धा एकत्र साठवलं जात नाहीत. पत्रावळी, केळीची पानं, राहिलेलं अन्न हे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं असतं. कोणी स्वच्छता तिथं करत नाही. खरं तर म्हणजे तीर्थक्षेत्र हे स्वच्छच पाहिजे आणि तिथं काही जे ग्रुप जातात त्यांनी वेळ मिळेल तेवढा खर्च करून जी आपल्याला अस्वच्छता दिसेल ती स्वच्छता करायला पाहिजे. परंतु लोकांना यामध्ये रस नाही. लोकांचं जे गुंतलेलं आहे त्या गुंतल्याप्रमाणे तेवढंच ते करतात आणि परत निघून येतात. खरंच जर देवाला गेल्यानंतर जे करायला पाहिजे ते चांगल्या चांगल्या ग्रंथामध्ये सांगितले. देवाने सांगितलं माझ्या दारामध्ये या आणि तुम्ही जो जप केला आहे, ते नामस्मरण केलं आहे, ते मला अर्पण करा. आणि खरोखरच भाविकांनी देवाला जाताना बरोबर काय घेऊन जायला पाहिजे, तर देवाला सांगायला पाहिजे, आज माझ्या हातून ज्या चुका झाल्यात, माझ्यामध्ये जे अवगुण आहेत ते मी आज बरोबर घेऊन आलेलो आहे आणि तुला समर्पण करून मी आज मोकळा होत आहे. मी अमुक अमुक एवढं नामस्मरण केलं आहे ते तुला अर्पण करत आहे. मी अमुक अमुक लोकांना एवढं दानधर्म केलं आहे, त्याला पैशाची मदत केली आहे, त्याचं आरोग्य चांगलं नसताना त्यालाही मदत केली आहे. हे चांगलं सांगायला देवाच्या दारात जायचं असतं, पण लोकं देवाला मागायला जातात. आज पौर्णिमेला जी देवाच्या दारात गर्दी दिसती, पौर्णिमेला तर गाणगापूरला अखंड दोन का एक रेल्वे प्रचंड भरून येते. सगळं अस्वच्छ गाणगापूर करतात आणि परत निघून जातात. आज गाणगापूरला जो भीमा अमरजा संगम आहे तिथं बघा, तुम्हाला सगळे फाटके तुटके कपडे दिसतील. इतकं अस्वच्छ आहे की ते स्वच्छ करायचा सुद्धा कोण पुढाकार घेत नाही. एक दोनदा हा प्रयोग पण झाला, परंतु स्वच्छता तात्पुरती होऊ शकते, नंतर अस्वच्छ करणारे भाविक तिथे जास्त येतात, कपडे सोडून जातात, अंडे ते टाकून जातात. आणखी जर काय सांगायचं यापेक्षा लोकांनी गाणगापूर अनुभवलेलं आहे, अनेक तीर्थक्षेत्रे अनुभवलेले आहेत. तेव्हा माझी भक्तांना विनंती की देवाला जाताना काहीही घेऊ नका. तुमच्या पैशाचा फक्त मोठेपणा तुम्ही दाखवण्यासाठी देवाला ते अर्पण करता, परंतु त्याचा काहीही उपयोग नाही. मनोभावे जा, देवाला तुम्ही जो जप केलेला आहे तो अर्पण करा. तुम्ही चांगलं वागण्याचं संकल्प करा आणि चांगलं सांगण्यासाठी देवाच्या दारात जा आणि देवाला हे आवडेल. नको ते देवाला देऊन त्या तीर्थक्षेत्री अस्वच्छता करू नका. भाव प्रिय आहे, तुमच्या भावनेने देवाकडे जा आणि सारखं जाण्याची पण गरज नाही. वर्षभर चांगली सेवा करा आणि एक यादी घेऊन जावा की तुम्ही वर्षभर चांगलं काय काम केलं आहे आणि देवाला तिथं मंदिरात गेल्यानंतर वाचून दाखवा.
तुमचं समाधान की तुम्ही देवाला सांगितलं आहे आणि देवालासुद्धा वाटेल की हा भक्त माझ्या दारात आला आहे आणि ह्याने काय केलं हे मला कल्पना आहे, परंतु हा पुन्हा सांगतोय तर ते आपण काळजीपूर्वक ऐकायला पाहिजे. आणि देवाने ऐकल्यानंतर तुम्ही जर चांगलं कार्य केलं असेल तर तुम्हाला नक्कीच देवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. म्हणून देवाला जाताना एक आपला थोडा बदल करा. हे नारळ, हार, पेढे, बर्फी काहीही उपयोगाचं नाही. उदबत्त्या, अत्तर, वस्त्र काही नको देवाला. देवाला लक्ष द्यायला पाहिजे. हा खाली हाता आलेला दिसतोय, परंतु ह्याच्या मनातील भावना अत्यंत चांगल्या आहेत. हा मनोभावे मला अर्पण करण्यासाठी आलेला आहे, त्याला मनोभावे आशीर्वाद द्यायला पाहिजे. तो आशीर्वाद तुम्हाला परमेश्वरांनी द्यावा, पण त्याच्यासाठी तुम्ही मनोभावे जा आणि देवाला चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी अर्पण करा. वाईट गोष्टी तिथं सोडून द्या. हे सगळं देवाला सांगण्यासाठी देवाच्या दारामध्ये निवांतपणे दहा पंधरा मिनटं बसा. संकल्प जो केला आहे तो अर्पण करा आणि परत पुन्हा येईपर्यंत काय करणार हे देवाबरोबर जेव्हा तुम्ही भावनेने बोलून दाखवताल तेव्हा ती खरी भक्ती परमेश्वराला सुद्धा जाणवल आणि तुमच्या हातून असं घडावं अशी मी प्रार्थना करतो. नमस्कार.